सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 सप्टेंबर 2024 बुधवार. आज देखील महाराष्ट्रातील काही भागांमध्ये लगेच येत्या काही तासात पावसाला सुरुवात होणार आहे, पाऊस सक्रिय होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला विदर्भातील काही भागात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा आज रात्रीपर्यंत देण्यात आला आहे. मात्र चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाण्याच्या भागामध्ये तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेडच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत उष्णतेत मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्रीदरम्यान ढगाळ वातावरण निर्माण होऊन काही परिसरामध्ये हलक्या सरी होऊ शकतात. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. कोकणात आणि मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत होईल. तर कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज सायंकाळी आणि रात्रीदरम्यान झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.